संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष तथा नागरिक बँकेचे संचालक श्याम भोईर व भोईर कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाच दिवसीय भिवंडी शहरातील कामतघर येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर हे देखील उपस्थित होऊन त्यांना साल श्रीफल देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे श्याम भोईर म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झालाय. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
यंदाही सात तारखेला गणपती बाप्पाचं स्थापना झाली, विराजमान गणपती बाप्पा विराजमान झाले आणि गेल्या गणपती बाप्पाची सेवा करण्याचा आम्हाला योग गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आमच्या घरी हा गणपती येत आहेत आणि त्यांची सेवा करण्याचे आम्हाला योग येत आहे. मी या निमित्ताने भिवंडीवासियांना एवढंच सांगू इच्छितो का गणपती बाप्पाकडे एवढंच प्रार्थना करतो का आमच्या भिवंडी शहर अतिशय चांगलं शहर व्हावा. इकडचे सर्व रस्ते वगैरे जे पण जे भौगोलिक सुविधा आहे ते सर्व चांगल्या प्रकारे लोकांना प्राप्त व्हावे आणि येणाऱ्या काळामध्ये भिवंडीचं नाव हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एक उज्ज्वल नाव म्हणून राहावं. कारण भिवंडी दंगलग्रस्त शहर असा नाव होता, पण आता हा नाव एकदम पुसून गेलेला आणि चांगल्या प्रकारे नाव आमच्या भिवंडीचं झालेलं आहे. मी गणपती बाप्पाकडे एवढीच प्रार्थना करतो, आमचा भिवंडी शहर अतिशय सुंदर शहर झाला पाहिजे. त्यासाठी आमचे सगळे लोकप्रतिनिधी, सर्व समाजसेवक त्या हिशोबाने सर्व काम करत आहेत. आणि आजच्या या दिवशी मी भिवंडीकरांना मी माझ्या परिवाराच्या वतीने गणपती बाप्पाच्या चरणी आणि भिवंडीकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. गणपती बाप्पा त्यांना चांगला आरोग्य देव अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.